नॉनव्हेजलाही टक्कर देणारी अस्सल गावरान चवीची झणझणीत अशी सोयाबीनची रस्सा भाजी कशी बनवायची ते आज आपण या ठिकाणी बघत आहोत. ज्यांना सोयाबीन आवडत नाही ते सुद्धा या भाजीसोबत 2 ऐवजी 4 चपात्या नक्कीच खातील. तर नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच ही सोयाबीनची झणझणीत अशी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण गॅसवरती एका पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 तेजपत्ता, 4 लवंगा, 4 काळी मिरी, 2 हिरवी इलायची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये 2 छोटे चमचे चहा पावडर टाकायची आहे. चहा पावडरमुळे भाजीच्या ग्रेव्हीला रंग अगदी छान येतो. तर आता आपण यामध्ये 2 छोटे चमचे चहा पावडर टाकलेली आहे. यामध्ये चहा पावडरचा वापर जास्त सुद्धा अजिबात करायचा नाही. आता त्यानंतर खडे मसाले आणि चहा पावडरला या पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला या पाण्याला छान अशी खळखळून एक उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे चहा पावडरचा रंग आणि त्याचबरोबर खडे मसाल्यांचा सगळा फ्लेवर या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल. बघू शकता पाण्याला अगदी छान अशी उकळी आलेली आहे आणि चहा पावडरमुळे या पाण्याला रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे. आता त्यानंतर यामध्ये आपण एक मोठी वाटी सोयाबीन यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि आता आपल्याला सोयाबीनला या पाण्यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच गॅस बंद करून आपल्याला यावरून एक झाकण ठेवून घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपण सोयाबीन 5 मिनिटं भिजत ठेवले ना तर सोयाबीन छान असे सॉफ्ट होतात आणि फुलून येतात. तर आता आपण याला 5 मिनिटं झाकून ठेवूया. तर 5 मिनिटांनंतर आता आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता चहा पावडरमुळे या सोयाबीनला रंग छान आलेला आहे आणि त्याचबरोबर छान असे फुलून सुद्धा आलेले आहेत. तर आता आपल्याला लगेचच हे सोयाबीन या पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी एका पातेल्यावरती एक चाळण ठेवून घेतलेली आहे. आता या चाळणीवरती आपल्याला हे सर्व सोयाबीन पाण्यासहित ओतून घ्यायचे आहेत. म्हणजे पाणी खालच्या पातेल्यामध्ये जाईल आणि सोयाबीन वरती या चाळणीवरती तसेच राहतील. तर चहा पावडर आणि खडे मसाल्यांचं जे पाणी आहे ते आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे, तर त्याला आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाही. आता आपल्याला या सोयाबीनला 5 ते 10 मिनिटं पूर्णपणे व्यवस्थित असं फॅनखाली थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला थंड करून घेऊया. तर आता हे चहा पावडर आणि खडे मसाल्यांचं पाणी आहे, तर तुम्ही बघू शकता याला रंग छान आलेला आहे आणि हे पाणी आपण ग्रेव्हीमध्ये वापरल्याने आपल्या भाजीच्या ग्रेव्हीला सुद्धा रंग खूप छान येतो आणि त्याचबरोबर सगळ्या खडे मसाल्यांचा फ्लेवर सुद्धा या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरलेला आहे. त्यामुळे भाजीच्या ग्रेव्हीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. तर आता हे सोयाबीन व्यवस्थित असे थंड झालेले आहेत. त्यानंतर हाताने या सोयाबीनला व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जाईल. तर अशा प्रकारे आता आपण बाकीचे सर्व सोयाबीन व्यवस्थित असे हाताने पिळून घेऊया.
सर्व सोयाबीन आपण हाताने व्यवस्थित असे पिळून घेतलेले आहेत आणि आता हे जे खडे मसाले आहेत ते आता आपल्याला यामध्ये वापरायचे नाहीत, कारण सर्व खडे मसाल्यांचा फ्लेवर या पाण्यामध्ये उतरलेला आहे आणि हे जे पाणी आहे ते आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. तर आता भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी लोखंडाच्या कढाईचा वापर करत आहे, कारण लोखंडाच्या कढाईमध्ये बनवलेलं जे अन्न असतं ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि यामुळे आपल्या भाजीला सुद्धा रंग खूप छान येतो. तर तुम्ही एकदा ही भाजी नक्की लोखंडाच्या कढाईचा वापर करून ट्राय करून बघा. तर आता आपण यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण जे सोयाबीन पिळून घेतलेले होते ते आता आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि यांना आपल्याला हाय फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर सोयाबीनला सुरुवातीला तेलामध्ये छान असं परतून घेतल्याने आपल्या या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. तर चमचाभर तेलामध्ये फक्त याला 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपण हे सोयाबीन छान असे परतून घेतलेले आहेत. आता आपण याला कढाईतून लगेच काढून घेऊया. आता सोयाबीन व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला या कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर आपण आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या त्यांना असं बारीक कट करून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. फोडणीमध्ये लसूण टाकल्यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर आता आपण हा जो लसूण आहे याला 2 मिनिटं छान असं परतून घेऊया. लसूण परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून यामध्ये ॲड करायचे आहेत. तर या भाजीसाठी आपल्याला कांद्याचा वापर हा थोडासा जास्त करायचा आहे. तर आता आपण हा जो कांदा आहे याला अगदी बारीक कट केलेला आहे. तुम्हाला जर असा बारीक कट केलेला कांदा आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची डायरेक्ट मिक्सरला पेस्ट सुद्धा करू शकता. तर आता आपल्याला या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतत आहे तोपर्यंत आपल्याला भाजीसाठी एक वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी एका मिक्सर जारमध्ये आपण 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या फोडी घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला टोमॅटो जास्त बारीक कट करत बसायचं नाही, अशा मोठ्या मोठ्या जरी फोडी करून घेतल्या तरी सुद्धा चालेल. आता त्यानंतर आपण यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 2 हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर या तिखट हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तुम्ही जर फिक्या वापरत असाल तर या ठिकाणी 4 वापरायच्या आहेत. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये मूठभर कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आता आपल्याला याला मिक्सरला अगदी थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपण मिक्सरला अगदी थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आणि एकीकडे आपला कांदा सुद्धा हलक्याशा गुलाबी रंगावरती परतलेला आहे.
आता कांदा परतून झाला की त्यानंतर आपण बनवून घेतलेली ही जी पेस्ट आहे ती आपल्याला लगेचच यामध्ये टाकून घ्यायची आहे. टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकचं जे वाटण आहे ते आता आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान असं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपण याला 2 ते 3 मिनिटं छान असं हाय फ्लेमवरती परतून घेऊया. तर वाटण परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये घरगुती लाल तिखट अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा मटन मसाला टाकलेला आहे. तुम्ही मटन मसाल्याऐवजी चिकन मसाला सुद्धा यामध्ये वापरू शकता. यामुळे आपल्या या भाजीला अगदी नॉनव्हेज सारखीच टेस्ट येते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण किचन किंग मसाला आणि छोटा पाव चमचा हळद पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा आपण यामध्ये घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. आता सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर आपण यामध्ये छोटा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता मीठ आणि सर्व मसाले आपल्याला या वाटणामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत आणि यांना आपल्याला मीडियम फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटं छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतल्याने भाजीला टेस्ट खूप छान येते आणि त्याचबरोबर तर्रीसुद्धा खूप छान येते. तर आता आपण याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तर बघू शकता या ठिकाणी मसाले आपण छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. त्यानंतर सुरुवातीला जे चहा पावडर आणि खडे मसाल्यांचं जे पाणी होतं ते आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे पाणी आपण व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपण चहा पावडर टाकलेली होती, तर चहा पावडरचे जे कण आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे गाळून घ्यायचे आहेत. तर आता तुम्हाला भाजीची ग्रेव्ही कशी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचं आहे. तर आता आपण याला हाय फ्लेमवरती एक छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. भाजीला छान अशी उकळी आली की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये जे सोयाबीन आपण तेलामध्ये सुरुवातीला परतून घेतलेले होते ते आता आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. सोयाबीन या ग्रेव्हीमध्ये ॲड करून घेतल्यानंतर आता आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला या भाजीला एक झाकण ठेवून 6 ते 7 मिनिटं कमी गॅसवरती छान असं उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की सर्व जे मसाले आहेत ते सोयाबीनमध्ये व्यवस्थित असे मुरले जातील. तर झाकण ठेवताना अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं की भाजीला तर्री छान येते. अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं कमी गॅसवरती भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला तर्री अगदी छान आलेली आहे. त्याचबरोबर सर्व मसाले जे आहेत ते सोयाबीनमध्ये छान असे मुरलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता सोयाबीनचा आकार पहिल्या आकारापेक्षा थोडासा मोठा झालेला आहे.
तर बघू शकता, भाजीला तर्री छान आलेली आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. चहा पावडरचं पाणी आणि त्याचबरोबर लोखंडाच्या कढाईमध्ये आपण ही आजची भाजी बनवलेली आहे, त्यामुळे या भाजीला रंग अगदी छान आलेला आहे. तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा नक्की लोखंडाच्या कढाईमध्ये ट्राय करून बघा. भाजीला रंग छान येतो आणि त्याचबरोबर लोखंडाच्या कढाईमध्ये बनवलेली भाजी ही आपल्या शरीरासाठी कधीही चांगली. आता त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि याला एकदा व्यवस्थित यामध्ये मिक्स करायचं आहे. चला तर मग या ठिकाणी आपली अस्सल गावरान चवीची नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी झणझणीत अशी सोयाबीनची रस्सा भाजी या ठिकाणी बनलेली आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीची ही सोयाबीनची झणझणीत अशी रस्सा भाजी तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.